राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा सिंचन सहज शक्य व्हावं म्हणून राज्यामध्ये राबवली जाणारी magel tyala solar कृषी पंप योजना, या योजनेअंतर्गत लाखो शेतकरी अर्ज करत आहेत. लाखो शेतकरी यामध्ये पेमेंटचा भरणा सुद्धा करत आहेत. काहींना वेंडर निवडण्याचा पर्याय उपलब्ध झाला आहे, तर काहींना पेमेंट भरून पुढील प्रक्रियेची वाट पाहावी लागत आहे. आता यामध्ये हे सर्व करत असताना भरपूर अशा शेतकऱ्याचे अर्ज या ठिकाणावर रिजेक्ट केले जात आहेत. शेतकऱ्यांनी पेमेंट करून सुद्धा त्या ठिकाणी यांचे जे काही अर्ज आहेत ते त्यांचे रिजेक्ट होत आहेत. आता यातच 17 डिसेंबर रोजी magel tyala solar pump या वेबसाईटवर एक सर्क्युलर टाकण्यात आलं आहे. हे सर्क्युलर नेमकं काय सांगतं, अर्ज रिजेक्ट होण्याचे कारण काय आहेत, रिजेक्ट झालेल्या अर्जाचा भरणा केलेली रक्कम कधी परत मिळणार आहे, हेच आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, यापूर्वी आपण कुसुम योजना आणि मेडा अंतर्गत सौर पंपासाठी अर्ज करत होतो. यामध्ये अर्ज भरल्यानंतर तुमच्या अर्जाची अगोदर तपासणी होत होती, छाननी होत होती आणि नंतरच तुम्हाला पेमेंट भरण्यासाठी जे काय आहे ते त्यांच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून मेसेज पाठवला जात होता. पण आता magel tyala solar pump योजनेमध्ये तसं नाही. येथे तुम्हाला अर्जासोबतच पेमेंट सुद्धा करायचं आहे. पेमेंट केल्यानंतरच तुमचा जो काही अर्ज आहे तो पुढील प्रक्रियेसाठी पाठवला जाणार आहे. पेमेंट जर नाही भरले तर तो अर्ज ड्राफ्ट मोडमध्ये तसाच पडून राहणार आहे. यामध्ये आता होतं काय, याच तपासणीमध्ये हजारो शेतकरी, हजारो लाभार्थी अपात्र होत आहेत, त्यांचे फॉर्म जे काय आहेत ते रिजेक्ट होत आहेत. आता यामध्ये रिजेक्ट झालेल्या शेतकऱ्याचे पेमेंट कधी परत होणार त्यांची काहीच माहिती दिलेली नाही. 6 महिन्यांनी परत येणार की वर्षभर याला वाट पाहावी लागणार, याची कुठलीही माहिती वेबसाईट किंवा अधिकृतरित्या कुठेही दिलेली नाही. काल परवा हिवाळी अधिवेशनात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बोलले की आमचं उद्दिष्ट आहे की शेतकऱ्यांना आम्ही 9 लाख पंप देऊ. पण आता यामध्ये 17 डिसेंबर 2024 रोजी magel tyala solar pump या वेबसाईटवर एक सर्क्युलर जाहीर करण्यात आलं. यामध्ये पहिलाच मुद्दा असा आहे की कुसुंबी अंतर्गत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी magel tyala solar pump योजना राबवली जात आहे आणि आमचे उद्दिष्ट आहे की पुढील 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांना दरवर्षी 1 लाख पंप देणार आहोत. हा मुद्दा पुन्हा एकदा ऐका. यामध्ये तुम्हाला पुढील 5 वर्षामध्ये दरवर्षी 1 लाख पंप देऊ असा उल्लेख यामध्ये पहिल्याच मुद्द्यामध्ये केलेला आहे. आता एकीकडे मुख्यमंत्री बोलतात की आम्ही 9 लाख तुम्हाला पंप देऊ आणि सरळ सरळ सर्क्युलर काढलं जातं की यामध्ये आम्ही तुम्हाला प्रतिवर्षी 1 लाख आणि पुढील येणाऱ्या 5 वर्षामध्ये म्हणजे 5 लाख पंप तुम्हाला देऊ. म्हणजे या ठिकाणावर पेमेंट भरून घेऊन, अर्ज करून घेऊन शेतकऱ्याची दिशाभूल करण्याचं काम तर केलं जात नाही, असा एक या ठिकाणावर प्रश्न निर्माण होतो. आता इथे एक समजून घेण्याची आणखी एक गोष्ट आहे. पूर्वी आपण अर्ज करत होतो तेव्हा आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये जो काही वेंडर दिलेला आहे त्यांच्याकडे कोटा किती अवेलेबल आहे, आपल्या जिल्ह्यासाठी किती कोटा अवेलेबल आहे, या सर्व गोष्टीची त्या ठिकाणावर स्पष्टरित्या तुम्हाला दाखवल्या जात होत्या आणि नंतरच तुमचं जे काही आहे ते फॉर्मवर पुढील प्रक्रिया होत होती, तुम्हाला जे काही अर्ज भरता येत होता. पण आता इथे तसं नाही. अगोदर या ठिकाणी जे काय आहे ते तुमच्याकडून पेमेंट भरून घेण्याचीच घाई केली जात आहे. तुम्हाला पंप मिळेल की नाही, तुमचा अर्ज रिजेक्ट होईल का, याचे काही त्यांना घेणं देणं नाही. त्यामुळे इथे अर्ज करताना तुम्ही ज्या काही त्यांच्या अटी शर्ती आहेत, जे काही त्यांचे GR आहेत ते नीट समजून घ्या आणि नंतरच तुमचा जे काही अर्ज भरा आणि त्याचे जे काही पेमेंट आहे त्या पेमेंटचा तुम्ही या ठिकाणावर भरणा करा. अर्ज रिजेक्ट होण्याची कारणं सांगायचे झाले तर यामध्ये तुम्ही अगोदरच सोलार योजनेचा लाभ घेतला असेल, तुमच्या सातबारावर सिंचन स्रोत म्हणजेच बोरवेल किंवा विहीर मांडलेली नसेल, फॉर्म भरताना काही चुका केल्या असतील, तुमच्या नावे वीज जोडणी केलेली असेल, जमीन सामायिक असेल तर त्याचे शपथपत्र योग्य रीतीने जोडले नसेल इत्यादी कारणे जे काही तुमचा अर्ज रिजेक्ट होण्याचे ते कारणे असू शकतात. त्यामुळे अर्ज करताना ह्या सर्व बाबी व्यवस्थितरित्या तपासूनच तुम्ही जे काय आहे ते त्या ठिकाणावर अर्ज करायचा आहे आणि अर्ज करून त्याचं जे काय आहे ते पेमेंट करायचं आहे. बाकीच्यांना वेंडर निवडायचे ऑप्शन आले आहेत, त्यांनी कंपनी कशी निवडायची, कोणती निवडायची याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्या. त्यांची लिंक जे काय आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तुमच्या जर काही सोलर पंपबद्दल काही अडचणी असतील, काही तक्रारी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या अडचणी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.